नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला खासदार साहेबांच्या घरापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्याचा रेट जो आहे तो 2800 रुपये स्क्वेअर फूट आहे आणि साईज 1200 स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि आपलं ऑफिस आहे औसा रोडला, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणे कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला त्या लोकेशनमध्ये प्रॉपर्ट्या पाहायला मिळू शकतात. तर अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या ऑफिसला भेट द्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला आहे, खासदार साहेबासमोरच्या बाजूला घर आहे. तिथे घराच्या बाजूच्याच लोकेशनमध्ये जवळच्या लोकेशनला 1200 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. ज्यांना कोणाला डॉक्युमेंट लोनविषयी काही क्युरी असेल, लोन पाहिजे असेल तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या ऑफिसला व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकताय. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्लॉट जो आहे तो खासदार साहेबाच्या घराला लागून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.